फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव घेऊन सत्तेवर आलेल्या जातीयवादी पक्षाला यापुढे थारा देऊ नका, असे आवाहन टीकाकार, ज्येष्ठ साहित्यिक, उपकाराकार आणि माजी आमदार लक्ष्मण माने यांनी केले. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका निढोरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वर्तमानातील महापुरुष या विषयाला समजावून घेताना ते बोलत होते. यावेळी संपूर्ण सभागृह खचाखच भरले होते. अध्यक्षस्थानी निवृत्त विक्रीकर निरीक्षक सुखदेव सागर होते. यावेळी अनेक मान्यवरांचा तसेच 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. स्वागत BL Kamble यांनी केले. प्रास्ताविक संयोजक देवानंद पाटील यांनी केले. आभार शीतल चौगुले यांनी मानले.
मी प्रथमतः लॉर्ड बुद्ध चॅनेलला आमच्या ह्या कार्यक्रमासाठी लाईव्ह टेलिकास्ट करण्याबद्दल या चॅनेलला पहिल्यांदा धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आम्ही विद्यार्थी चळवळीत असल्यापासून म्हणजे जय शिवराय एज्युकेशन सोसायटीमध्ये ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिकलो त्या शिक्षण संस्थापक सदाशिवरावजी मंडलिक हे पुरोगामी विचाराचे होते. तिथं असणारा स्टाफ असेल, बाईत सर असतील, DD Chougale sir असतील, वाईस कांबळे सर असतील आणि इतर सर्व शिक्षक वृंद किंवा आम्हाला भेटलेला मित्रपरिवार, ज्यांचे आम्ही साथ सोबतीत वाढलो, त्या हॉस्टेलमधले आमचे सर्व मित्र हे सगळेच वैचारिक चळवळीतले होते आणि आम्हाला तिथं बाळकडू मिळालं. आणि एकंदरीत देशाचा इतिहास आहे, म्हणजे आमचा जो सवर्ण लढा, दलित सवर्ण लढा असेल, बुद्धिवादी आणि सनातनवादी लढा असेल, हा लढ्याचा अभ्यास त्यावेळीच आम्हाला मिळाला. मग त्या काळात आम्हाला कार्ल मार्क्स वाचायला मिळाले, फुले वाचायला मिळाले, शाहू वाचायला मिळाले, छत्रपती शाहूजी वाचायला मिळाले, शिवरायांची चांगली चरित्र आपल्यासमोर वाचायला मिळाले आणि त्यावेळी बऱ्याच व्याख्यात्यांना आम्हाला ऐकायला मिळालं. त्याचबरोबर समाजवादी प्रबोधिनीची शाखा मुरगुडला निघाली आणि तिथं वाचून संस्कृती आमची वाढली. माझे आजोबा कैलासवती केदारी दत्तात्रय पाटील, माझे वडील नामदेव केदारजी पाटील आणि माझे चुलते सगळे बजरंगजी पाटील, हंबीररावजी पाटील, नारायणजी पाटील यांनी मला लहानपणापासून आम्हा सगळ्या भावंडांना वाचन संस्कृती शिकण्यासाठी त्यावेळी चंपकसारखे, कॉमिक्ससारखे हळूहळू वाचायला शिकू द्यात म्हणून ती पहिल्यांदा आणून दिली आणि मग थोड्यांची छोटी चरित्र आणून दिलीत आणि त्या चरित्रातून गांधी वाचले, फुले वाचले, शाहू वाचले, महापुरुष वाचले, बाबासाहेब वाचले आणि मग आमच्या लक्षात आलं की ह्यांचं काम हे अद्वितीय आहे आणि ह्यांचं जे त्या काळात साधन संपत्ती नसताना, एक अंधकारमय काळ असताना, अशा काळामध्ये ह्या थोर पुरुषांनी एक सामाजिक लढा दिला. मग आपल्याला जाती सलोख्यातून मुक्त करायचा विषय असेल, शैक्षणिक बंधनातून बंद करायचा विषय असेल, म्हणजे ही सगळी दारं महिलांचं शिक्षण असेल आणि कष्टकऱ्यांना आणि शोषितांना आधार देण्याचं काम त्या महापुरुषांनी, हा आमच्यावर जो प्रभाव आहे तो त्या काळापासून राहिला. मग आम्ही ठरवलं की बाबा या थोरा मोठ्याच्या जयंती का करायच्या, तर त्यांनी जे विचार दिलेले आहेत, त्यांनी जे काम केलेलं आहे हे नव्या पिढीपर्यंत संकरित झालं पाहिजे. त्याला पार्क्युलेशन सिद्धांत म्हणतात, पाझरलं पाहिजे, तर ती आपल्या हिमतीवर कर्तृत्वावर उभा राहतील. आणि तेच उद्देश ठेवून आम्ही आज छत्रपती शिवराय असतील, फुले असतील, शाहू असतील, बाबासाहेब असतील, अनेक महान अण्णाभाऊ साठे असतील, जिजाऊ असतील, रमाई असतील, अनेक म्हणजे महापुरुषांची आम्ही जयंती साजरी करतो आणि त्यांचे विचार जे मांडले त्यांनी, मग संत गाडगे बाबा असतील, नामदेवजी महाराज असतील, संत तुकाराम असतील, ह्यांनी जे चोखामेळा असतील, अनेक संतांनी जी समतेची शिकवण दिली. आणि आम्ही असं म्हणतोय, लहानपणी आम्हाला वारकरी हा माळेचा वाटला नाही, वार करणारा वाटला. त्या शब्दाचा अर्थ आम्ही घेतला की सनातन प्रवृत्तीवर, अंधकारावर, अधर्मावर आणि कर्मकांडावर वार करण्यासाठी संत नामदेव तुकारामांनी वारकरी संप्रदाय सुरू केला. ती परंपरा, प्रबोधनाची वारकरी संप्रदाय परंपरा आपण चालू ठेवा, अशा प्रकारचा मनामध्ये ध्यास आला. आणि मग आमचं जे काही छोटंसं उत्पन्न आहे, म्हणजे आमच्या भाऊ राबतात, मी राबतोय, आमच्या कुटुंबात त्या तुटपुंज्या उत्पन्नातून जे काही जमल त्या वर्षातून आम्ही शैक्षणिक मदत करायचा प्रयत्न करणे असेल, सामाजिक मदत करण्याचा प्रयत्न असेल, या गरजूंच्या पाठीमागं उभा राहणं असेल आणि या व्याख्यान चळवळ, सामाजिक चळवळ चालण्याचा विषय असेल, हे आम्ही सातत्यानं करतो आणि अखंडरित्या ते चालत राहावा यासाठी एक नवीन संकल्पना मी माझ्या डोक्यात आणली की आपल्या उत्पन्नातला काही भाग जर बँक ठेव जर केली तर प्रत्येक वर्षी आमच्याकडे आर्थिक तरतूद होत नाही आणि मग एखादी जयंती करताना आम्हाला तांत्रिक अडचण येते आमच्या कुटुंबाला, तर ती येऊ नये म्हणून एक ठेव स्वरूपात राष्ट्रीयकृत बँकेत ठेवावी आणि त्याचा ट्रस्ट स्थापन करावा आणि त्या ट्रस्टमार्फत येणाऱ्या पिढीकडे हे द्यावं आणि त्यांनी ती अखंड परंपरा चालवावी, अशा प्रकारचा विचार आज माझ्या डोक्यामध्ये घुमतोय.
मला अतिशय आनंदाने अभिमान वाटला भूषण गवईंचा. भूषण गवईंचा अभिमान यासाठी वाटला की त्यांच्या वडिलांच्याकडे मी आमदार असताना ट्युशन लावून शिकलो आहे असेंब्लीत काम कसं करायचं, आणि त्यांना सुप्रीम कोर्टाचं जज होता आलं याचा मला मनापासून आनंद आहे. आणि माझ्या सगळ्या बौद्ध बांधवांना विनंती आहे की आपल्यातला एवढा मोठा माणूस झाल्यावर त्याच्याबद्दल कुचेष्टेनं कुणी काही करू नये. तर माझं म्हणणं असं आहे की ती चळवळ कुणी विकली हे महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे. आता आम्हाला बोलायला लावू नका, म्हणजे आम्ही बोललो तर जड जाईल. कोणी चळवळ विकली महाराष्ट्रातल्या सगळ्या जयभीमवाल्यांना माहिती आहे. हां, आणि आज तुम्ही गवईंच्या विरुद्ध का बोलताय हे सुद्धा आम्हाला माहिती आहे, पण आम्ही ते बोलू इच्छित नाही. त्याचं कारण तुम्ही बाबासाहेबांच्या घरातले आहात, त्यामुळं आजही बाबासाहेब उभे राहिले माझ्यासमोर तर मी वाकून नमस्कारच करीन, पण तो बाळासाहेबांना असणार नाही, तो माझ्या बापाला असेल. त्याचं कारण आपलं षंडत्व आहे, आपण ठोकाना झालोय म्हणून. मी पॅन्थरवाला आहे, मी जर आता तरुण असतो तर त्याच्या आईला एकाची गाडीसुद्धा मी फिरू दिली नसती. पण आता काय करते, हात म्हणजे हातपाय लुळण तोंड चुळचुळ असं झाले, काय उपयोग त्याचा म्हातारपणामध्ये आता बडबडून. करायला पाहिजे तेव्हा केलं, आता ही तरुण पोर आहेत त्यांनी करायला पाहिजे. म्हणजे धरून चोपलीत ना की कशाला बोलतील. या भिड्याचे थोबाडलं, तो भिड्याचं थोबाड साडाकलं चार पोरांनी तर कशाला बोलायला होते, पण त्याचं आपण ऐकून घेतोय बस बोलत.